हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. मित्रांनो, संपलं बघा जत्रा आणि आम्ही गावाला पण आले आणि श्री पण आलं आहे गावावरनं. आणि जत्रा तर संपली. आल्या आल्यावर काम खूप होते, धुणे वगैरे सगळे होते, अजून भांडे वगैरे घासायचे होते, घासले. आता ते मांडून घ्यायचं भांडे. आणि इकडे बघा, धुणं धुवायचं होतं, धुतले सगळं. श्रीचं कपडे वगैरे, माझे कपडे सगळे, सौम्याचे कपडे. आणि इकडं सौम्य आणि श्री झोपल्यात. आल्या आल्या तर लगेच झोपलेलं आहे तर हो का, मस्तपैकी जेवलेत आणि झोपलेत. आम्ही सकाळी म्हणजे 12, 12:15 वाजता आले आणि थोडं सौम्याला झोपू घातलं आणि मी पण थोडं झोपले. झोपल्यावर हे सगळं धुनी भांडी वगैरे केले आणि भांड्या वगैरे अजून मांडून घ्यायचे आहेत मला. तसंच तुमच्यासोबत बोलत मी भांडे वगैरे मांडून घेते मित्रांनो. तर तुम्ही तर बघितलेलं आहे जत्रा, मी व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकलेला आहे. कोणी बघितलं नाही तर बघा नक्कीच. मस्त झालेलं आहे यावर्षी हत्तूरचं जत्रा. आणि गड्डा वगैरे गेलतो, गड्ड्यावर वगैरे तिथं काय मला व्हिडिओ करायचं झालेलं नाही, कारण सगळं लय गोंधळ होतं तिथं, म्हणून केलेला नाही व्हिडिओ. आणि श्री तर खूप म्हणजे खूप एन्जॉय केला आहे बघा मित्रांनो. आणि श्रीला जत्रेला वगैरे कपडे आणलेलं आहे. मी त्याचं काय कपड्याचं वगैरे शूट केलेलं नाही. सध्याला मी आलेला एवढंच शूट केलेलं आहे. आणि येताना गावावरून हत्तूरवरनं येताना पण शूट केलेला नाही माझा व्हिडिओ. डायरेक्ट घरात येऊन शूट केलेला आहे व्हिडिओ. आणि तुम्हाला सांगत आहे. आणि तिथलं घरातलं सगळं स्वयंपाक वगैरे बांधून दिलेलं आहे. घरात येऊन मी काहीच केलेलं नाही. बाजरीचे भाकर वगैरे सगळे दिलेले आहेत का, तुम्हाला दाखवते. हो का, बाजरीचे भाकर वगैरे सगळे दिलेलं आहे आई. आणि शेंगदाण्याची पोळी वगैरे सगळे, पुरणपोळी वगैरे सगळे दिलेलं आहे तो का. हे बघा, वा बघा, शेंगदाण्याची पोळी येतं तुम्हाला. हो का, शेंगदाण्याची पोळी आणि पुरणपोळी वगैरे सगळे दिलेले आहेत. हो का, टोपली भरून दिलेलं आहे. तो का, हे पुरणपोळी आहे, चपात्या आहे आणि इथं भाजी दिलेली आहे, तर टमाट्याची चटणी जेवायला आम्हाला. जेवण कुठं करावं म्हणून आमची आई सगळं बांधून दिले आहे. आई वहिनी यांनी सगळं बांधून दिलेलं आहे. तर तर तुम्ही बघू शकता, माझं अजून भांडे वाटून घ्यायचं आहे. सौम्य झोपले, सौम्य उठेपर्यंत सगळं मला करायचं आहे. अजून झाडू वगैरे मारायचं आहे मला. यावर्षी गड्ड्यावरून काहीच आणलेलं नाही मित्रांनो मी. सोलापूर गड्ड्यावर गेल्यावर आणते सगळं पिना वगैरे. गेल्या वर्षी खूप मी साडी पिनाच आणले होते, जास्तीत जास्त साडी पिना आणले होते गेल्या वर्षी खूप. म्हणजे तेच मला काही आवडत नाही हो मित्रांनो, म्हणजे फक्त मी साडीची पिन्नाच आणतो, म्हणजे लय साडीला. तुम्हाला मी गेल्या वर्षी पण तुम्हाला दाखवलेलं आहे साडीचं पिन्न किती आणलेलं होतं. गेल्या वर्षी काहीच घेतलेलं नव्हतं, फक्त साडी पिन्ना घेतलेलं होतं. ह्या वर्षी काय घ्यायचं होतं होतं आहे, थोडं घरगुती सामान घ्यावं म्हणते यावर्षी. बघू काय काय होतं होतं आहे. मी जत्राचा व्हिडिओ टाकले मित्रांनो, माझ्या चॅनलवर आहे, नक्की चेकआउट करा, नक्की म्हणजे नक्की बघा. छान झालेला आहे यावर्षी जत्रा, मस्त झालं आहे सगळं. भावले वगैरे आले ते सगळं जत्रामध्ये मस्त म्हणजे मस्त. यावर्षी खूप मस्त झालं आहे. देवाचं पण मस्त झालं आहे. देवाचं पण थोडं थोडं शूट केलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता मित्रांनो, नक्की बघा, एन्जॉय करा जत्रा बघून. इथं गावामध्ये तर येऊन बघितलेलं नाही जत्रा, व्हिडिओ तर बघून एन्जॉय करा जत्रा. आणि मी मेहंदी पण लावून घेतलं आहे बघा. कसं लावून मस्त डिझाईन वगैरे छान आहे का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. हा मी काढलेलं नाही, कुणी तर काढलं आहे, दुसरी मुलगी काढली, एक मुलगी आहे, मी त्याचं नाव सांगत नाही. हो का, हे वरचं मी काढून घेतले. मला तेवढं छान येत नाही मेहंदी वगैरे, तरी पण मी ट्राय करत असते. तर मित्रांनो नक्की माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघून लाईक करत जावा तसंच, आणि बघून सोडू नका, लाईक करा मित्रांनो, प्लीज लाईक करत जावा आणि सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. Take care, bye.